माननीय श्री बाळू किसन घोडे यांना राज्यस्तरीय प्रगतशील शेतकरी पुरस्कार. संगमनेर Yuva Dhyeya. कळसुबाईच्या पायथ्याशी असलेले जहागीरदार वाडी येथील माननीय श्री बाळू किसन घोडे यांना ध्येय उद्योग समूह आणि युवा ध्येय वृत्तपत्र अहमदनगर यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय प्रगतशील शेतकरी पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले. संगमनेर येथे पार पडलेल्या ध्येय गौरव समारंभाच्या कार्यक्रमात प्रसंगी राज्यातील विविध क्षेत्रातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या मान्यवरांना राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. माननीय श्री बाळू किसन घोडे यांचा ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय वृत्तपत्र यांच्या वतीने राज्यस्तरीय प्रगतशील शेतकरी पुरस्कार प्रदान करण्यात आला. ध्येय उद्योग समूह आणि युवा ध्येय वृत्तपत्र अहमदनगर आयोजित ध्येय गौरव सन्मान सोहळ्याप्रसंगी माजी शिक्षक, ज्येष्ठ पत्रकार व वृक्षमित्र माननीय श्री रामलाल हासेसर, संगमनेर येथील सामान्यांचे डॉक्टर म्हणून प्रसिद्ध असलेले डॉक्टर संजय मेहता, बीजमाता पद्मश्री राहीबाई पोपेरे ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष श्री लहानू सदगीर व इतर मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव बाळू किसन घोडे, मुक्काम जहागीरदारवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. म्हणजेच महाराष्ट्रात सर्वात उंच गणले जाणारे कळसुबाई शिखर, शिखराच्या पायथ्याशी छोटंसं कळसुबाई शिखराच्या पायथ्याशी जहागीरदारवाडी गाव. आणि त्या गावामध्ये म्हणजे जो कळसुबाई हरिश्चंद्रगड जो आदिवासी पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये पिकवली जाणारी पारंपरिक पिके, तर त्यापैकी मुख्य पिकं असलेले नाचणीवर आहे, आपण ज्याला मिलेट्स किंवा तृणधान्य म्हणतो, तर ह्या पिकावरती गेली दहा पंधरा वर्षापासून मी त्याच्या वाणांचं संवर्धन म्हणून करत आहे. त्यालाच धरून त्या परिसरामध्ये असलेले पर्यटन स्थळे, येणारे पर्यटकांची वर्दळ हे बघून त्या परिसरामध्ये पारंपरिक पद्धतीने जेवण देणे किंवा होमस्टे करणे, तसेच शहरातून येणारा पर्यटक आपल्यापासून पिकवलेलं अन्न कशा पद्धतीने खरेदी करून जाईल, त्यासाठी लोकांना अन्न हे औषध याविषयी माहिती देणे, तसेच प्रत्येक कुटुंबाला शहरामध्ये जसा फॅमिली डॉक्टर गरजेचा असतो त्याच पद्धतीने फॅमिली फार्मर गरजेचा पाहिजे. त्याच्याकडून अन्न खरेदी करून आपलं आरोग्य म्हणा किंवा आपल्या परिवाराला आपण व्यवस्थित अन्न किंवा सुरक्षित आहार कसा देऊ शकतो इत्यादी गोष्टी. तसेच पारंपरिक पद्धतीने त्या परिसरात जेवढी काही तांदळाच्या जाती असतील, नाचणीवराच्या, तर त्याची एक छोटीशी बियाणे बँक आपण गावामध्ये स्थापन केलेली आहे. तसंच तेथील शेतकऱ्यांना, गरजू शेतकऱ्यांना बाजारात खूप आर्थिक संकटांना सामोरे जाण्याऐवजी आपण गावच्या गावात लोकांना देशी बियाणाचं उत्पादन कसं करून देऊ शकतो याच्याकडे गेले पंधरा एक वर्षापासून आपलं काम चालू आहे. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर मिलेट, मिलेटकडे आज मागच्या वर्षी जे वर्ष साजरं झालं दोन हजार तेवीस आंतरराष्ट्रीय मिलेट इयर, पण इथून मागे त्या अन्नाला लोक गरिबाचं अन्न म्हणून ओळखायची, पण आज त्याला एवढं डिमांड झालं आहे की त्याची कमतरता होऊ लागली. लोक त्याच्या शोधात मेडिकलमध्ये विचारणा करतात की याचं कुठे भेटेल, त्याचं कुठे भेटेल. तर त्याकडे खूप आपण फोकस करून गावोगावी जाऊन मी आणि माझी बायको गावोगावी लोकांना नाचणी असेल, वरई असेल, त्याची इडली, डोसे, आप्पे इत्यादी ज्या गोष्टी लोक आज काय झाले की चटपटं खायला बघतात ना, तर हे पदार्थ आपण ह्या मालापासून कसे बनवून लोकांना खाऊ घालू शकतो, अशा काही गोष्टींकडे गेल्या खूप पंधरा एक वर्षापासून माझं पूर्ण कुटुंब, माझी मुलं असतील, माझी बायको असेल, आम्ही सगळे एकदम कसून कामाला लागलेलो आहे. तसेच माझ्या घरी महिन्यातून दोनदा बाहेर देशातले पर्यटक असतात, भारताबाहेरचे लोक माझ्या घरी भेट करून जातात आणि त्यांनाही ते आहार संस्कृती आवडते. काही लोक इथली इंडियन आहार संस्कृती शिकायला माझ्याकडे येतात. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.